नॉमिनेशन टास्कमध्ये वर्षाताई आणि जान्हवी यांचं खूप मोठं भांडण झालं आहे. नक्की झालंय तरी काय, पाहूया व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, घरामध्ये आज होतोय Nomination task आणि या नॉमिनेशन टास्कमध्ये वर्षाताई आणि janhavi killekar यामध्ये खूप मोठा राडा झालेला आहे. तर Nomination task साधा सरळ आहे मित्रांनो. बिग बॉसने दोन दोन यांच्या जोड्या बनवलेल्या आहेत आणि अंकिताची जोडी बनवली नाही आहे, कारण अंकिताची आहे ती कॅप्टन आहे आणि प्रत्येकी जोडीला जे आहे ते पुढील चार सदस्यांना जे आहे ते नॉमिनेट करायचं आहे. आणि वर्षा आणि janhavi killekar यांची सुद्धा जोडी आहे आणि त्यांच्यासमोर नॉमिनेट करण्यासाठी निक्की आणि छोटा पुदिना आलेला आहे आणि यावरून दोघीमध्ये खूप जास्त वाद झालेला आहे. जान्हवी जी आहे तिच्या मतावरती ठाम आहे, तिला निक्की आणि छोटा पुदिनाला नॉमिनेट नाही करायचं आहे. तर वर्षाताईसुद्धा त्यांच्या मतावरती ठाम आहे, त्यांना निक्की आणि छोटा पुदिनाला नॉमिनेट करायचं आहे आणि याच गोष्टीसाठी दोघीमध्ये खूप जास्त वाद पेटलेला आहे. टास्कमध्ये ज्या लोकांना नॉमिनेट करायचं आहे त्यांचा घरातील परफॉर्मन्स आणि घरातील बाकी गोष्टी हा निकष बिग बॉसने ठेवलेला आहे आणि त्या निकषाला अनुसरून वर्षाताईची आपली मतं आहेत आणि जान्हवीची आपली मतं आहेत आणि या मत मतांतरामध्येच दोघीमध्ये वाद झालेला आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की जान्हवी कशा पद्धतीने बोलत असते, जान्हवीने आत्तापर्यंत काय काय केलं घरामध्ये, त्यामुळे या दोघीचं खूपच जास्त भांडण पेटलेलं आहे. आता हे पाहणं संध्याकाळी इंटरेस्टिंग असेल की या भांडणामध्ये कोण जिंकले, वर्षाताई जिंकलेत का जान्हवी जिंकलेले आहेत. मला काय वाटतंय मित्रांनो या भांडणाबद्दल प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.